जालन्यात माळी समाज भवन इथं समता परिषदेची आढावा बैठक संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जास्तीत जास्त समता परिषदेच्या सैनिकांना निवडून द्या, ॲडव्होकेट सुभाष राऊत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची आढावा बैठक संपन्न. गाव तिथं शाखा प्रत्येक तालुक्यात अखिल भारतीय समता फुले परिषद राबवणार, समता परिषद शहराध्यक्ष दीपक वैद्य. आज दिनांक 3 रोजी मंगळवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात समता परिषदेची आढावा बैठक संपन्न झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं या बैठकीत आढावा घेण्यात आला. सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घ्या असं निर्देश राज्य सरकारला दिलेत. त्यामुळे आता प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आगामी निवडणुकीच्या तयारीला लागलेत. त्याच पार्श्वभूमीवर जालन्यात आज समता परिषदेची आढावा बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या सैनिकांना निवडून आणावे असं आवाहन ॲडव्होकेट सुभाष राऊत यांनी केलंय. आज दिनांक 3 रोजी झालेल्या Savtamali Bhavan railway station road Jalna इथं घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी सर्वप्रथम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. सदरील बैठक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राऊत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीचं आयोजन जिल्हाध्यक्ष मधुकर झरेकर व शहराध्यक्ष दीपक वैद्य यांनी केले होते. यावेळी या कार्यक्रमाला कैकाडी समाजाचे ज्येष्ठ नेते बाबूराव जाधव, भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर निकाळजे, मुस्लिम समाजाचे नेते अनवर मिर्झा बेग, धनगर समाजाचे नेते शिवप्रकाश चितळकर, रिपाईचे नेते महेंद्र रत्न पारखे, राष्ट्रवादीचे अण्णासाहेब चित्तेकर, रमेश मुळे, राजू पवार, समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष राधाकिशन माने, त्र्यंबकराव हजारे, रवी उकरडे, रघुनाथ खैरे, जगन्नाथ रासवे, संतोष गणेश पाऊल बुद्धे, नितीन कानडे, सुंदरराव कुदळे, विष्णू पाडुळकर, संतोष डोंगरखोस, बाबासाहेब वानखेडे, दशरथ तोंडुळे, शंकर सातपुते, आनंद धोत्रे, मनोज धातोरे, नितीन इंगळे, मंगल नागरे, विजय खंदारे, समता परिषदेचे तालुका अध्यक्ष विलास शिंदे, ज्ञानेश्वर खरात, अक्षय कोरडे यांच्यासह समता सैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
रमेश काका मुळे, आदरणीय रवी भैया उकरडे यांना.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जालना जिल्ह्याची आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. आमचे नेते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशानुसार ही बैठक आयोजित झालेली आहे. या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका यासाठी बांधणी करण्यासंदर्भात ही बैठक बोलवलेली होती. आणि निश्चितच ज्या ज्या ठिकाणी जागा सुटतील किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कार्यकर्ते उभा टाकतील त्या त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहून, ही काय नेत्यांची निवडणूक नाही, ही पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आम्ही कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आज ही बैठक आयोजित केलेली आहे.
किती उमेदवार तुमचे महापालिकेत पोहोचणार किंवा नगरपालिकेत पोहोचणार?
असं ठरवून उमेदवार एक आणि दोन असं सांगू शकत नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जागा भेटतील निश्चित त्या त्या ठिकाणी प्रयत्न करून आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी पाठवण्याचं काम आम्ही या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाने करणार आहोत.
आपण उमेदवार दिल्यावर स्वतः प्रचार आपण गल्ली गल्ली जाऊन करणार?
हो, निश्चित पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लिहून आम्ही काम करणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आता आरक्षण मिळालेलं आहे ओबीसीला, जातनिहाय जनगणना जी झालेली आहे, या जातनिहाय जनगणनेचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील त्या निवडणुका ज्या आदरणीय भुजबळ साहेबांच्या मुळे हे प्रश्न सुटलेले आहेत, त्यामुळे त्यांचा एक या ठिकाणी जालना आहे ते नागरिक सत्कार करण्याचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आणखी
साहेब, मला सांगा.